Audio Jungle. Audio Jungle.
सध्या नीलकमल नाका हा खूप चर्चेचा विषय ठरला आहे आणि इथे एका मुलाचा अपघात झाला, परंतु या अपघात नक्की कोण जबाबदार आहे हे कळत नाही आहे. त्यामागचं कारण काय?
सध्या तुम्ही बघत असाल, जी नीलकमल नाक्यावर जी काय परवा दुर्घटना घडली होती, गुरुवारच्या दिवशी जी काही दुर्घटना घडली त्याच्यामध्ये लहान मुलाचा मृत्यूसुद्धा झाला, अपघाती निधन झालं आहे समजा त्याचं. पण त्याच्यानंतर जे RMC plant सर्व पक्षीय म्हणजे त्या मुलांनी एक सर्वांना खडबडून जागा केला आणि RMC plant कायमचे बंद व्हावेत यासाठी जो एक विषय घेतला होता त्याच्यामध्ये सर्व पक्षांनी आंदोलन केलेलं होतं, रस्त्यावरती बसलेले होते, RMC plant बंदसुद्धा झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आता बघू शकता हा पूर्ण रस्ता आता सध्या जरी तुम्ही हा कॅमेरा फिरवून दाखवला तर पूर्ण रस्ता आता एकदम खुला रस्ता झालेला आहे. RMC गाड्यांमुळे इकडच्या नागरिकांना पण एक कुठेतरी दिसतंय की बाबा ट्रॅफिकचा विषय दिसत नाही आहे परवापासून तरी. आता तुम्ही एक प्रश्न विचारला की बाबा याच्यामध्ये नक्की चुकी कोणाची होती, तर नक्की चुकी जर बघायला गेलं ना तर याच्यामध्ये चुकी होती ट्रॅफिक डिपार्टमेंटची. कारण ज्यावेळेला ही दुर्घटना घडली त्यावेळेला ट्रॅफिक हवालदार इथे नव्हते. त्याच्यानंतर इकडचे CCTV, हे जे CCTV बघाल ते एक CCTV वरती लावलेला आहे, तुम्ही तो दाखवू शकता. काशिमिरा फ्लायओव्हरवरती एक CCTV लावलेला आहे. तो CCTV मला असं वाटतं जेव्हा दिवशीपासून लावला आहे त्या दिवसापासूनच बंद येतो. कारण काशिमिरा पोलीस स्टेशन असेल, काशिमिरा ट्रॅफिक डिपार्टमेंट असेल, त्यांना जेव्हा त्याच्या ॲक्सेसबद्दल विचारण्यात आलं तेव्हा ते सांगतात की त्याचा ॲक्सेस नाही आहे, तो बंद आहे, हे आहे ते. जर असे CCTV तुम्ही बंद असतील तर तुम्हाला कळणार काय इथे नाक्यावर काय चाललं ते. आणि नीलकमल नाका काय आता साधा सुद्धा राहिलेला नाही आहे. नीलकमल नाका हा प्रशस्त नाका झालेला आहे, हा प्रत्येक ठिकाणी पोचलेला नाका की ते मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि या दुर्घटना या नाक्यावरती वारंवार घडत होत्या. ठीक आहे, आता RMC plant बंद केलेले आहे, त्याच्यामुळे त्यांच्या गाड्या बंद आहेत. 200-250 गाड्या ज्या होत्या त्यांच्या त्या टोटली बंद झाल्यामुळे मे बी दुर्घटना नाही घडणार आणि प्रत्येक पक्ष इथे त्याची जबाबदारी घेतो सुद्धा आहे. पण मला असं वाटतं की जर समजा आपले आमदार साहेब जे 15 वर्षापासून इथे आमदार आहेत, ते आमदार साहेब असे डब्बे ठेवत असतील सामान्य नागरिकांच्या काय ते सामान्यांच्या हितासाठी असं त्यांचं म्हणणं असेल, संध्याकाळी 6च्या नंतर इथे येऊन बघावं त्यांच्या कार्यकर्त्यांनी, इथे याच डब्यामध्ये जुगार खेळत बसलेले असतात. म्हणजे या डब्याची गरज सामान्य नागरिकांसाठी नक्की होते का? मग ह्याचा निधी इथे वापरण्यापेक्षा बाबा या नाक्यावरती तुम्ही CCTV लावला असता किंवा या नाक्यावरती जर तुम्ही प्रॉपर CCTV लावला असता इथं सगळं, कारण असं पण काही आता कानावर येते की बाबा त्या मुलाला पहिले कोणत्या बाईकवाल्याने धडक दिली, त्याच्यानंतर तो गाडीच्या खाली खाली पडला, त्याच्यानंतर तिथून पटकन गाडी मागे होतीच, अशा गोष्टी कानावर येतात. आता काय खरं काय खोटं कोणालाच माहीत नाही, कारण RMCची जी गाडी ज्याच्यामुळे झालं आहे तिथं गाडी आता पोलीस स्टेशनला जमा आहे. पण जर CCTV proper जर या नाक्यावरती CCTV असते, कारण हा मोठा नाका आहे, तर या नाक्यावरती या CCTVमध्ये प्रत्येक गोष्ट कळली असती. उद्या जर समजा याच नाक्यावरती काही मोठी चोरी झाली, काही रात्रीच्या वेळेला काही दुर्घटना घडली, कळणार सुद्धा नाही कोण करून गेलं ते, कारण सगळे जे आरोपी आहेत ते काही थांबणार थोडी जागेवरती रात्रीच्या वेळेला, कारण रात्रीच्या वेळेला कोणाची ड्युटी नसते. मग रात्रीच्या वेळेला ते पळून गेले तर तुम्ही जबाबदार धरणार कोणाला? मग मला असं वाटतं की ठीक आहे चला, आमदार साहेबांना या गोष्टी माहिती नसतील, त्यांचा मोठा प्रभाग आहे, पण त्यांचे जे कार्यकर्ते आहेत या प्रभागाचे कार्यकर्ते, त्यांनी तरी साहेबांना कमीत कमी सांगितलं पाहिजे की बाबा साहेब याच्यापेक्षा CCTVची गरज आहे, तुम्ही CCTV लावा. जर CCTV लावला इथल्या नागरिकांना तर त्याचा फायदा होईल. जर इनकेस अशी काही गोष्ट घडली पुढे तर सीसीटीव्हीमुळे कमीत कमी या ट्रॅफिक पोलीस डिपार्टमेंट असेल, काशिमिरा पोलीस डिपार्टमेंट असेल, यांना आपण काय करतो, काही झालं का ट्रॅफिक हवालदार कुठे होते, काही झालं का काशिमिरा पोलीस कुठे होते, काशीगाव पोलीस, दरवेळेला सामान्य नागरिक असो किंवा राजकीय पक्ष असो, हे त्यांना प्रश्न विचारतात. जर सीसीटीव्ही असेल तर ते त्या मार्गाने कमीत कमी त्यांना शोधतील तर किंवा काय झालं नक्की काय नाही ते. आणि परवापासून ही जी गोष्ट झालेली आहे, त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे, हे बघा, कॅमेरा फिरवा पाहिजे तुम्ही, कारण इकडे सगळे ट्रॅफिक हवालदार, ट्रॅफिक हे सर्व आता आपली आपली प्रामाणिकपणे ड्युटी करतायत. म्हणजे ज्या वेळेला ही काही दुर्घटना घडली त्याच्यानंतर मला असं वाटते हा प्रश्न पण मोठा गेला, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय झाला होता की नीलकमल नाक्यावरती ट्रॅफिक डिपार्टमेंटचे कोणते अधिकारी नसतात, कर्मचारी नसतात म्हणून. पण आता तुम्ही बघू शकता एक प्रॉपर प्रकारे, मी तर सकाळपासून बघतोय की प्रॉपर प्रमाणे त्यांचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते ड्युटी करतायत कोणत्याही प्रकारचे. आणि ते आता माझ्याशी बोलले सुद्धा की आमच्या हातून इथे कोणती आता दुर्घटना होणार नाही किंवा आम्ही प्रॉपर लक्ष देऊ. ठीक आहे, त्यांचा 2 ते 3 दुपारचा जो टायमिंग असतो तो त्यांच्या जेवणाचा टायमिंग आहे. तर ते बोलले की त्यावेळेला पण आम्ही जाऊ तर इथे कोणाला तरी उभा करून जाऊ, जेणेकरून ते ट्रॅफिकचा विषय होणार नाही.
मला असं वाटतं
की या काशिमिरामध्ये या अशा ज्या घटना आहेत या RMC प्लांटमुळे घडत होत्या, RMC गाड्यांमुळे घडत होत्या, त्या RMC plant आता बंद झाले आहेत, त्याच्यामुळे त्या घटना होणार नाहीत याची काळजी एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही सुद्धा घेतोय आणि ट्रॅफिक डिपार्टमेंट असेल, पोलीस असेल, सर्व घेत आहेत. पण CCTV लावणं ही या काळाची गरज आहे, या काशिमिरा नाक्यावरची तर कन्फर्म गरज आहे. तर मला असं वाटतं हा जर व्हिडिओ आमदार प्रताप सरनाईक साहेबांपर्यंत जर पोहोचत असेल तर त्यांना नक्की या गोष्टी मी कळकळीची त्यांना एक विनंती करतो की साहेब तुम्ही या नाक्यावरती CCTV लावा, कारण तुमचे कार्यकर्ते हे फक्त कुठल्या ना कुठल्या त्या गोष्टीमध्ये श्रेय घेण्याच्या मागे पुढे पळत असतील, त्यांचं त्यांना माहिती असेल. पण मला असं वाटतं या जागेवरती सर्वात जास्त गरज आहे ते CCTVची गरज आहे. तुम्ही जर या गोष्टीमध्ये कुठे एक फोन केला तर लगेच उद्या CCTV लागतील आणि जर CCTV लागले तर याच्या पुढे अशी दुर्घटना समजा काही झाली, चोरीची दुर्घटना होईल, काही दुर्घटना होईल, तर त्यासाठी जो मेन आरोपी आहे तो कळता येईल, आपल्याला पूर्ण स्टोरी कळेल. तर त्यासाठी मला तुमच्या माध्यमातून असं वाटतं की या गोष्टी झाल्या पाहिजे, CCTV लागला पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही महानगरपालिकेला, ट्रॅफिक डिपार्टमेंटला आणि काशिमिरा पोलीस स्टेशनला सुद्धा पत्र देणार आहेत की बाबा या जागेवरती CCTV लावा, जेणेकरून आपण बोलतो की बाबा ट्रॅफिक हवालदार नाही आहे काय नाही, तर CCTVमध्ये कळून येईल की त्यावेळेला हवालदार होते, ड्युटी करत होते का दुसरी ड्युटी करत होते का कोण नव्हतं तिथं, त्या सर्व गोष्टी आपल्याला कळतील. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सामान्य जनतेला सुद्धा आणि पूर्ण डिपार्टमेंटला सुद्धा मी कळवू इच्छितो की आम्ही तुम्हाला लवकरात लवकर पत्र देतोय काशिमिरा पोलीस चौकीला, महानगरपालिकेला की तुम्ही लवकरात लवकर ते CCTV लावा.
एक प्रश्न आहे, जे पोरगा मेला त्यांच्या परिवाराला तुम्ही लोक मिळून काय सहयोग केला? ते प्रश्न दबून गेला, ते RMC plant बंद झाला, ते अच्छा काम हुआ, सही, उसका हम लोग welcome करते, सहयोग हुआ, लेकिन वो लड़के का प्रश्न दब गया, उसको घर के परिवार वालों को क्या सहयोग मिला?
नाही, तुम्ही आता जे बोलात की जो प्रश्न दाबला तो प्रश्न दाबलेला नाही आहे. काशीगाव पोलीस चौकीमध्ये त्या गोष्टीवर FIR झालेली आहे. इन्शुरन्सच्या माध्यमातून त्या मुलाला, जो दुर्घटनामध्ये मृत पावलेला मुलगा, त्याला त्याची मदत मिळणार आहे. आणि सर्व पक्षीय जे नेते आहेत ते सुद्धा असे विचार करतायत की त्यांना पण काहीतरी आमच्या परीने, प्रत्येक पक्षाच्या परीने काही मदत करता येईल का, हे प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने करतोय. आणि काशीगावतर्फे म्हणजे जी लिगली मदत असते, इन्शुरन्सचं जे काय समजा असेल ती प्रोसिजर, मला अजून तेवढं माहीत नाही, फक्त मला एवढं कळालं आहे काशीगाव पोलीस चौकीतर्फे की आमची प्रोसेस चालू आहे आणि इन्शुरन्सतर्फे त्या मुलाला त्यांची जी काय मदत लागते, जी काय आर्थिक मदत होते, ती त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे.
परिवार वाले और डॉक्टर के ऊपर क्लेम लगा रहे हैं. आप लोग उन लोगों को इस तरह से सहयोग कर रहे हैं, वहाँ आप लोग काशिमीरा के नेता लोग मिल करके उनको किस तरह से सहयोग कर रहे हैं?
क्योंकि डॉक्टर को इसको उसका खर्च किया था, इलाज करना चाहिए था.
मैं क्या पूछ रहा हूँ वो बोलो. डॉक्टर के ऊपर उनके परिवार वालों ने क्लेम इल्जाम लगा रहे कि डॉक्टर ने सही से इलाज नहीं किया पैसे की वजह से. इस विषय पे आप क्या बोल रहे हैं?
बघा, आता कसं आहे, फॅमिली बोलते की बाबा डॉक्टरांनी काहीतरी हलगर्जीपणा केलेला आहे म्हणून. आता वरती ट्रीटमेंट काय चालू होती, काय नव्हती, हे कोणी बघायला तिथे नव्हतं. समजा जर ट्रीटमेंट नसेल गेली, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सर्व गोष्टी क्लिअर होतील आणि जेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट काशीगाव पोलीस चौकीच्या हातामध्ये येईल, त्यावेळेला नक्कीच जर डॉक्टर हलगर्जीपणा केला असेल तर त्या डॉक्टर, मी तर बोलतो त्या डॉक्टरवरती कारवाई झाली पाहिजे. आणि ते जर नक्की हलगर्जीपणा झाला असेल तर ते डॉक्टर हॉस्पिटल कायमचं सील झालं पाहिजे. आणि या एक हॉस्पिटल जर तुम्ही असं सील कराल, जर हलगर्जीपणा झाला असेल तर बाकीच्या हॉस्पिटलला पण तशी हे भेटेल की बाबा आपण अशा गोष्टी करू नये. आणि मला असं वाटतं काश्मीरातच नाही, प्रत्येक मीरा भाईंदरच्या प्रत्येक हॉस्पिटलला माझी कळकळीची विनंती आहे की अशी जर कोणतीही दुर्घटना होत असेल, तुमच्याकडे ॲक्सिडेंट पेशंट येत असतील तर ते पैसे देतात का किंवा काय करतायत का, त्या कोणत्याही गोष्टीवर डिपेंड न राहता तुम्ही पहिले त्या मुलांची ट्रीटमेंट चालू करा, कारण तुमचे पैसे कुठे जाणार नाहीत. तो पेशंट तुमच्याकडेच आहे. तुम्ही पहिले पेशंटला वाचवा. जर हलगर्जीपणा झाला असेल तुमचे, तुम्ही जसं बोलताय की बाबा फॅमिलीने जसा काय आरोप केला आहे म्हणून, तर जर काशी पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तसं काय आलं की बाबा या डॉक्टरनी ही ट्रीटमेंट करायला पाहिजे होती पण ही ट्रीटमेंट नाही केली, तर काशीगाव पोलीसतर्फे त्यांच्यावर योग्य कारवाई होईल. आणि जर नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांच्या त्या त्या हॉस्पिटलवर आंदोलन सुद्धा घेण्यात येईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना इतनी आक्रामक पार्टी लोगों के सहयोग के लिए हमेशा दौड़ के आगे आती है, लेकिन आज उस बच्चे को क्या सहयोग मिल रहा है पार्टी की तरफ से?
आपने देखा रहेगा, मेरे हिसाब से आप उस दिन नहीं थे, क्योंकि आप अगर पूछ रहे इसका मतलब आप उस दिन नहीं थे जिस दिन एक्सीडेंट हुआ था करके. एक्सीडेंट जब 12 बजे हुआ था, 12 बजे से रात को 2 बजे तक हम लोग पहला हॉस्पिटल, मीरा भाईंदर, अपना ये काशीगांव पुलिस चौकी, यही अंडर इधर ही घूम रहे थे ना. हम लोगों ने उस दिन खाना सेना नहीं, बीजेपी के स्थानिक नगर सेवक भी थे और पार्टी के लोग भी थे, सब लोग वो लोगों के साथ में थे कि अब आपको क्या जरूरत रहता है, आपको हम लोग से क्या हेल्प चाहिए पूछो. आप उनके जो समाज था वो समाज के लोग जो थे मारू और जो उनके समाज के लोग थे उनको ही पूछ सकते हो कि हम लोग उनके साथ में कितने दिन कितने टाइम थे, क्या क्या कर रहे थे. और उनको हम लोगों ने उसी दिन आश्वासन दिया था ये आपके बच्चे के साथ में हुआ, ये हमें किसी के बच्चे के साथ होने नहीं देंगे. और उसके दूसरे दिन सुबह 9 बजे से शाम को 6 बजे तक हम लोग रास्ते में बैठे थे आरएमसी प्लांट बंद करने के लिए, जिसकी वजह से ये दुर्घटना हुई थी. तो ये नहीं है कि हम लोग हुआ तो उसका राजकारण हुआ या कुछ हुआ. हम लोग लास्ट तक वो बच्चे के साथ में थे, उनके पूरे फैमिली के साथ में थे. और जब भी वो फैमिली हम लोग रास्ते में बैठे थे तभी वो बच्चे का फैमिली हम लोग को मिल के गया और उन लोग हम लोग को बोल के गया है कि बाबा तुम लोग ये जो कर रहे हो सही कर रहे हो, हमारा बच्चा तो आज से गया पर आगे आगे ऐसा कोई बच्चा जाना नहीं चाहिए, इसके लिए आप लोग जो कर रहे हो सही करके वो हमको बोल के गए थे.
काशीमीरा के
त्या पोराला, पोराच्या घरच्यांना न्याय भेटणार आहे का? त्या मुलाच्या घरच्यांना आर्थिक मदत वगैरे भेटणार आहे?
101% त्या मुलाला घरच्यांना न्याय भेटलाच पाहिजे आणि भेटेलच. कारण काशीगाव पोलीस चौकीतर्फे जेव्हा आम्ही पुजारी साहेब असतील, त्याच्यानंतर ACP Pingale साहेब असतील, त्यांच्याशी जेव्हा आम्ही चर्चा केली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की FIRची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्ट येतोय. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जर समजा डॉक्टरनी हलगर्जीपणा केला असेल असं दिसेल तर डॉक्टरवर सुद्धा कारवाई होईल. आणि आम्ही म्हणतो जर हलगर्जीपणा केला असेल तर कारवाई नाही, ते डायरेक्ट हॉस्पिटल सील करून टाका जर हलगर्जीपणा झाला असेल तर. कारण शेवटी तो कोणी असो, जर तो लहान मुलगा एखादा जीव जातो तर उद्या तिथे दुसरी सुद्धा दुर्घटना होऊ शकते. जर असं काही पोस्टमॉर्टममध्ये आलं तर त्या कारवाई झालीच पाहिजे, नक्की झाली पाहिजे. आणि जी काही कायद्याच्या अंतर्गत जी काही शासकीय मदत होते त्याला, इन्शुरन्सची असेल, जे काय असेल त्या गाडीचं असेल, ती त्याला पूर्ण मिळेल. आणि सर्व पक्षीय पण मदत मिळाली पाहिजे यासाठी मी पण सर्व पक्षाच्या नेत्यांना बोललेलो आहे आणि लवकरात लवकर आमच्यातर्फे सुद्धा त्या फॅमिलीला ती मदत भेटेल ही मी तुम्हाला आश्वस्त करतो.